लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी सर्व पक्षांच्या उमेदवारीवरून निर्माण होणारी रंगत वाढत चालली आहे. अशातच सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून माजी खासदार अमर साबळे यांच्या नावाची चर्चा आता जोर धरू लागली आहे. 2019च्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहिलेल्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यंदाच्या निवडणुकीपूर्वीच महाविकास आघाडीशी संधान साधले आहे. परिणामी सोलापुरात तिरंगीऐवजी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. मागील निवडणुकीत तब्बल 1.75 लाख मते मिळवणारे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यंदा काँग्रेसच्या सोबत आघाडीमध्ये असल्यामुळे भाजपासमोर दलित मतांचे मोठे आव्हान आहे. परंतु भाजपाकडे माजी खासदार अमर साबळे यांच्या रूपाने दलित चेहरा असल्याने भाजपाची उमेदवारीची चिंता मिटल्याचे पक्षातून सांगण्यात येत आहे. माजी खासदार अमर साबळे यांना राज्यसभेतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव आहे. पक्षनिष्ठ कार्यकर्ता ही असलेली ओळखही अमर साबळे यांची सर्वात जमेची बाजू असल्याचे पक्षात बोलले जाते. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे निवडणूक प्रमुख म्हणून कार्य तसेच इतर अनेक भाजपा नेत्यांसोबत निवडणुकांचे व्यवस्थापन, प्रचाराची धुरा सांभाळणे, अनेक भाजप लोकप्रतिनिधींच्या विजयासाठी झोकून देऊन काम करण्याची साबळे यांची पद्धत पक्षाला ज्ञात आहे. त्यामुळे या मुद्द्यांवर पक्षश्रेष्ठींमध्ये चर्चेच्या फैरी झडत आहेत. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाने मागील वेळी डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना उमेदवारी देऊ केली. सुरुवातीच्या काळात पारडे जड असलेल्या माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीचा परिणाम म्हणून दलित मतांच्या मोठ्या विभागणीमुळे पराभव पत्करावा लागला. यंदाच्या निवडणुकीत मात्र सुमारे 1.75 लाख मते घेणारे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरच महाविकास आघाडीच्या जवळ आल्याने काँग्रेसला याचा मोठा फायदा होणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.